याच्यामध्ये
या साडीचा खूपच वेगळा लुक येतोय. मला आवडली ही साडी.
कांजीवरम सिल्क साडीज आहे, जे रेखा स्टाईल साडीज आहे.
अच्छा. अच्छा, रेखा स्टाईल साडी.
हां, हे सगळे युनिक.
सुंदर.
ते प्रत्येक साडीवरती कशावरती 10% to 30% पर्यंत आपल्याला अवेलेबल डिस्काउंट आहे.
ओके. युजुअली साड्यांमध्ये 2 रंग वगैरे असतात, पण इकडे तुम्हाला 3 रंग मिळतात आणि तिन्ही कलर्स एकदम युनिक आहेत. वॉव!
से the blouse.
आणि इथे गाईडलाईन सुद्धा आहे की फ्रंटला हा भाग जाईल, बॅकला हा भाग जाईल.
हो,
त्यामुळे तुम्हाला शिवताना सुद्धा ते सोपं जाणार आहे. आज मी तुम्हाला दादरमधल्या अशा एका साड्यांच्या दुकानात घेऊन जाणार आहे, जिथे आपल्या मराठमोळ्या साड्यांचं सुंदर असं कलेक्शन आहे. त्याचसोबत इथे nauvari saree सुद्धा तुम्हाला रेडीमेड मिळते. येस, आणि मराठमोळ्या साड्यांसोबतच दुसऱ्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत ना, त्यांचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
मी नुकतंच गेले होते दादरमधल्या प्रसिद्धी LLP या साड्यांच्या दुकानात, जिथे साड्यांची सुंदर अशी व्हरायटी आहे आणि सध्या 30% डिस्काउंट सुद्धा सुरू आहे. शॉपचं एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर दादर वेस्टच्या रेल्वे स्टेशन बाहेर तुम्ही आलात की तिथे वेगवेगळ्या लेन आहेत, राईट? त्यातल्या विसावा हॉटेल असलेल्या लेनमध्ये तुम्हाला जायचंय, डॉक्टर डी सिल्वा रोडला. या लेनमध्येच फळांचं मार्केट सुद्धा आहे. लेनमध्ये तुम्ही आलात आणि थोडंसं 1 मिनिटं पुढे चाललात की उजव्या बाजूलाच हे दुकान आहे.
सो चलो let's go. So Prasiddhi sarees LLP या दुकानात मी आलेली आहे. माझ्यासोबत आता प्रदीप काका आहेत, या दुकानाचे ओनर. आता प्रदीप काका मला दाखवणार आहेत की त्यांच्याकडे काय काय रेंज आणि साड्यांची काय काय नेमकी व्हरायटी आहे. कुठल्या प्राइस रेंज पासून साड्या सुरू होतात काका?
माझ्याकडे स्टार्टिंग रेंज माझ्याकडे 250ची आहे, की जे रेग्युलरही घरी आपण यूज करतो त्याची अशी ही 250ची रेंज आहे माझ्याकडे.
ओके. हा हा. वा.
त्याच्यात कलर कॉम्बिनेशन काफी मिळतील तुम्हाला. या टाईपमध्ये वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या कॉम्बिनेशन तुम्हाला मिळून जातील.
हे 250 रुपयांना आहे ना?
जे 250 रुपये, 250 ओनली.
ओके.
त्याच्यात अशा ह्या fabric wise multi colour combination पाहिजे तरी मिळून जातील आपल्याला. त्याच्यानंतर अशा फॅन्सी लुक पाहिजे तर हे पण एक 300ची रेंज आहे.
ओके.
कलेक्शन वाईज भरपूर छान आहे. बघा, या टाईपचे जे कलेक्शन आहे, कलर कॉम्बिनेशन अनयुज्युअल आहे, युनिक येईल कॉम्बिनेशन.
युनिक आहे, कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे.
ह्याच्यामध्ये हे आपल्याला 7 ते 8 रंगाची कलर रेंज मिळून जाईल आपल्याला.
छान आहे, खूप युनिक आणि वेगळे कलर्स आहेत.
छान.
तुम्हाला कुठेही पटकन ट्रॅव्हलिंग करायला, कुठे ट्रॅव्हलसाठी तुम्ही बाहेर जाणार असाल किंवा रोजच्या रोज वापरासाठी सुद्धा खूप छान कलेक्शन आहे हे.
त्याचप्रमाणे हे एक बेसिक वर्क साडीज आहे, युनिक साडी आहे, ओनली 400 रुपीजला.
ओके. अरे वा.
फॅन्सी आणि क्लासी लुक आहे, कधी कुठेही कॅरी करू शकता अशी साडीज आहेत.
कलर सुद्धा छान उठून दिसतोय हा.
कलर कॉम्बिनेशन पण याच्यामध्ये 6 ते 8 रंगाचे कलेक्शन मिळेल आपल्याला.
वा.
हे कलेक्शन आहे, कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे आहेत.
त्यानंतर असं सिल्क साडी आहे आपल्याकडे. 300 रुपीज सिल्क साडीची स्टार्टिंग रेंज आहे.
ही पण 300 पासूनच सुरू होते.
जी हा, 300 रुपीज साडीज आहे.
ओके.
त्याच्यात विथ ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि याच्यामध्ये पण आपल्याला अवेलेबल कलेक्शन आहे. कलर, डिझाईन, पॅटर्न अवेलेबल आहेत.
सुंदर कलर्स आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील, वेगवेगळे कलर मिळतील, वेगवेगळ्या <clears throat> fabric मिळतील. याच्यात प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन मिळून जातील. हे सर्व 300ची रेंज आहे, ओनली 300.
ओके.
एकदम युनिक कलेक्शन आहे.
म्हणजे पहिल्या ज्या ह्या साड्या दाखवल्या त्या 250 आहेत आणि या 300 रुपयाच्या आहेत.
250 रुपये आहेत. जी हा, 300 रुपये आहेत.
ओके. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि वेगवेगळे युनिक डिझाईन्स पण छान आहेत याच्यामध्ये.
त्यानंतर ह्या, त्याच्यानंतर हे बघा, हे पण एक युनिक साडी आहे.
वाह! याचं कापड कोणतं आहे या साडीचं?
कॉटन सिल्क आहे. कॉटन सिल्कमध्ये खूप छान कलेक्शन आहे. याच्यामध्ये कलर वाईज पण डिफरंट आहे, फॅन्सी लुक आहे सर्व याच्यामध्ये.
सुंदर. या साडीचा खूपच वेगळा लुक येतोय. मला आवडली आहे ही साडी. आता रक्षाबंधन सुद्धा येतोय. सो तुमच्या बहिणीला जर तुम्हाला गिफ्ट करायचं असेल तर I think this is the best option, कारण थोडीशी युनिक साडी आहे ही. ह्याचं कापड काय म्हणाला तुम्ही?
हे कॉटन सिल्क आहे, हँडलूम कॉटन आहे आणि याच्यामध्येही कलर रेंज आहे.
ओके.
5 ते 6 रंग कलर रेंज येतील, डिझाईन वेगवेगळे येतील, व्हेरिएशन डिझाईनमध्ये मिळेल आपल्याला.
अच्छा. गिफ्टिंग ऑप्शनसाठी खूप बेस्ट आहे हे. हे पण कलर कॉम्बिनेशन.
ही पण 500 रुपीजला साडीज आहे.
Wow!
Unique colour आहे.
Unique colour exactly. हे इंग्लिश कलर्स आहेत सगळे.
एक सॉफ्ट सिल्क साडीज आहे, एकदम सॉफ्ट अँटिक्रेज साडीज आहे.
छान.
कॉम्बिनेशन वाईज पण डिफरंट आहे. कॉम्बिनेशन किती क्लासी आहे बघा.
याची प्राइस काय म्हणालात तुम्ही?
हे 1900 रुपीज.
900. ओके.
हे पण सिल्क साडीज आहे, बनारसी सिल्क साडी आहे.
वाह!
हे बघा, बनारसी सिल्क साडीज.
याची प्राइस काय?
ही पण 900 रुपीजची स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
अच्छा. आणि काका, तुम्ही मला मगाशी सांगितलत की डिस्काउंट मिळतंय प्रत्येक साडीवरती. तर मग काय डिस्काउंट मिळेल या सगळ्या साड्यांवर?
ह्या साड्यांवरती, प्रत्येक साडीवरती कशावरती 10% टू 30% पर्यंत आपल्याला अवेलेबल डिस्काउंट आहे.
ओके.
प्रत्येक साडीमध्ये डिफरंट वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल.
हं, हं, हं. ओके. समजा 250 रुपयांची आणि 300 रुपयांची मी साडी घेतेय, तर त्याच्यामध्ये पण डिस्काउंट आहे का?
हो, 10% त्याच्यावरती पण डिस्काउंट आहे.
आणि सिंगल पीसवरती डिस्काउंट आहे.
जी हा, सिंगल पीसवरती पण तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल.
ओके, मस्त.
हे बघा, हे पेशवाई सिल्क आहे.
वाह! अगेन हा पण कलर खूप सुंदर आहे.
हे पण छान सिरियस कॉम्बिनेशन बघा तिचं किती रिअली युनिक कॉम्बिनेशन आहे.
3 रंग आहेत का यामध्ये?
हा, याच्यामध्ये हा पल्लूचा कॉन्ट्रास्ट रंग वेगळा आहे, साडी पूर्ण वेगळी आहे आणि ब्लाऊज पीस येलोई कलरचा ब्लाऊज पीस आहे ना.
वाह!
तर 3 येस, ब्लाऊज पीसमध्ये पण येलो कलरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे.
ब्लाउज पीसमध्ये पण वेगळा शेड तुम्हाला मिळतोय.
तर कलर कॉम्बिनेशन मॅचिंग आहे त्याच्यात.
सुंदर आहे ही साडी. युजुअली साड्यांमध्ये 2 रंग वगैरे असतात, पण इकडे तुम्हाला 3 रंग मिळतात आणि तिन्ही कलर्स एकदम युनिक आहेत. बरं, येल्लोचा शेड सुद्धा वेगवेगळा आहे. म्हणजे इथे जो येल्लोचा शेड आहे तो थोडा वेगळा आहे. ब्लाऊज मधला जो येल्लोचा शेड आहे तो थोडासा अजून ब्राईट आहे. त्यामुळे हे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि त्यामुळे दिसताना ही साडी खूप हटके दिसणार आहे.
एक नारायणपेठ सिल्क आहे, हे पण छान आहे, कॉम्बिनेशन वाईज वेगळं आहे.
वाव, याची प्राइस काय?
ही 1100 रुपीज आहे.
अच्छा, वाव, सुंदर.
हे गरबा रेशीम सिल्क आहे, हे गरबा रेशीम कॉटन आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलेक्शन मिळून जाईल आपल्याला.
कॉटनची साडी खूप छान.
नारायणपेठमध्ये गरबा रेशीम आहे, 700 रुपीजला खूप सुंदर साडी आहे असे.
आणि कॉटनच्या साड्यांचं कसं असतं, त्या अगदी चापून चोपून बसतात, त्यामुळे दिसताना त्यांचा लुक खूप छान दिसतो आणि हा कलर पण एकदम उठून दिसणार आहे.
हो,
वाव, ओके, सुंदर,
हे पैठणी सिल्क साडीज आहे. हे पैठणीवरती विथ हँड वर्क केलेलं आहे. बघा, हे 2500 रुपीज स्टार्टिंग रेंज आहे.
मस्त.
प्युअर पैठणी सिल्क साडीज आहे. खूप छान कलेक्शन.
म्हणजे 2500ची ही साडी आहे.
हो हो, 2500ची साडी आहे आणि खूप युनिक आहे, वेगळा कन्सेप्ट आहे.
छान आहे. कलर पण खूप छान आहे. मोरपिशी रंग आहे असा आणि रेड याचं कॉम्बिनेशन आणि काठपदर तर आहे, पण काठपदरासोबत इथे खड्यांचं सुद्धा वर्क आहे, ज्यामुळे साडी अजूनच उठून दिसतीये आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो खूप खुलून येतोय या खड्यांमुळे. त्यामुळे लग्न वगैरे जरी तुम्हाला अटेंड करायचं असेल तरी सुद्धा हा खूप बेस्ट ऑप्शन आहे.
त्याच्यात हे दुसरं व्हर्जन आहे, दुसरं कॉन्सेप्ट आहे जे कलेक्शन वाईज वेगळं आहे, पॅटर्न वेगळं आहे.
वाव, हा वेगळा कलर आहे. सुंदर.
त्याच्यामध्ये अजून एक हे कडवेल बॉर्डर आहे पैठणीमध्येच. युनिक स्टाईल आहे, वेगळं पॅटर्न आहे, वेगळं लुक आहे.
वा, हे पॅटर्नच मी पहिल्यांदा बघते.
हो, हे कडियल बॉर्डर बोलतात त्याला.
याला काय म्हणतात म्हणाला?
पैठणीमध्ये युनिक बॉर्डर आहे असे.
सुंदर.
हे बघा, सुंदर कलेक्शन आहे याच्यात.
वाव, खूप सुंदर दिसते ही साडी.
त्याच्यात थ्रू आउट डिझाईन पॅरेटची डिझाईन आहे, पिकॉकची डिझाईन आहे याच्यामध्ये.
मला पर्सनली खूप आवडली आहे. येस. आणि पदर पण एकदम भरलेला आहे आणि वर्क पण एकदम वेगळं आहे. हे कसलं वर्क आहे?
हे मीना वर्क बोललं जातं याला, मीना वर्क बोला, थ्रेडचं वर्क असतं. या थ्रेड वर्क आहे पूर्ण बॉडी आणि पूर्ण बॉर्डरला असं आहे.
थ्रेडचं वर्क आहे. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.
युनिक.
आणि दिसताना ना या साडीचा खूप असा रिच लुक येतोय. त्यामुळे असं तुम्हाला जर असा एकदम एक्सपेन्सिव्ह लुक हवा असेल ना, तर ही साडी तुम्ही नक्कीच घेऊ शकता, कारण यामध्ये खूप रिच आणि खूप एक्सपेन्सिव्ह लुक येतोय. याच्यामध्ये कलर्स वगैरे पण असतील ना?
हो, याच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहेत. 8 ते 10 रंग कलर अवेलेबल असतात आपल्याकडे.
सुंदर आहे. 2500च्या मानाने खरं तर खूप स्वस्त आहे.
आणि याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. ब्लाऊज जो आहे ना, ब्लाऊजचा जो डिझायनिंग बनवला आहे एकदम युनिक बनवलेला आहे.
ओके.
ब्लाऊज पण याचा एकदम, हे बघा, ब्लाऊज लुक पण किती सुंदर दिलाय बघा.
वाह! वॉव!
से the blouse.
आणि इथे गाईडलाईन सुद्धा आहे की फ्रंटला हा भाग जाईल, बॅकला हा भाग जाईल.
हो,
त्यामुळे तुम्हाला शिवताना सुद्धा ते सोपं जाणार आहे. आणि ब्लाऊज खरंच खूप युनिक आहे. ते कॉम्बिनेशनच खूप युनिक आहे. वाह!
हे पण पैठणीमध्येच कलेक्शन आहे.
अगेन.
सेल्फ बॉर्डर सेल्फ कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये.
सुंदर रंग आहे हा.
वन कलर वन डिझाईन आहे असं.
डिझायनिंग डिफरंट आहे, पॅटर्न डिफरंट आहे पूर्ण.
अच्छा, हा संपूर्ण साडीमध्ये एक कलर मिळणार आहे.
हो, कलर वन कलरच आहे याच्यात, कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट कलर नाही.
हो. अच्छा.
बस.
सो एक टिप आहे छोटीशी, जर का तुम्हाला साडीमध्ये थोडंसं बारीक दिसायचं असेल, बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की साडी नेसल्यावरती आपण थोडेसे जाड दिसतो, तर तुम्ही अशा वन कलरच्या जर साड्या नेसल्या ना, तर यामध्ये आपण थोडासा एक मोनोक्रोमॅटिक लुक येतो, म्हणजे संपूर्ण एकच कलर असतो, त्यामुळे आपण ना थोडंसं आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो. अजून काय काय कलेक्शन आहे?
त्यानंतर असं एक फॅन्सी लुक पण आहे, हे फॅन्सी कलेक्शन आहे.
वाव, इंग्लिश कलर आहे ना हा?
इंग्लिश कलर आहे, कलर वाईज पण स्मार्ट कलर आहे.
सुंदर,
म्हणजे या टाईपचं जरी कलेक्शन आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला खूप कलेक्शन मिळून जाईल याच्यामध्ये.
खूप युनिक कलर आहे हा. सिल्वर बॉर्डर आहे अशी, सिल्वर पण नाही म्हणता येणार, क्रीम कलरची बॉर्डर आहे आणि असा हिरवा इंग्लिश कलर आहे.
म्हणजे
याची प्राइस काय आहे?
ही 1600 रुपये, 1600 ओनली.
ओके.
त्याचप्रमाणे आता आपल्याला एक नवीन कलेक्शन मी दाखवतो तुम्हाला. हँडवर्क साडीज आहे, पार्टीवेअर साडीज आहे, सिक्वेन्स साडीज आहे.
वाह, पार्टी वेअर साड्या, सिक्वेन्स साडी आहे ना ही?
येस, हे बघा,
सुंदर. हा पण कलर एकदम इंग्लिश कलर आहे,
याच्यामध्ये पण आपल्याला 8 ते 10 रंग आपल्याला मिळू शकतील. असे फॅन्सी कलेक्शन आहे एकदम.
सुंदर आहे हे. साईडला असं एकदम वर्क आहे आणि हे जे वर्क केलंय त्याची क्वालिटी एकदम उत्तम आहे. पातळ बॉर्डर आहे आणि संपूर्ण साडीवरती अशा खड्यांची डिझाईन आहे, ज्यामुळे साडीला खूप असा छान भरजरी लुक येतोय. खूप सुंदर दिसतेय ही साडी. कोणत्याही पार्टीला जाताना, आता कॉलेजेस वगैरे पण स्टार्ट झालेत आणि आता फ्रेशर पार्टीचा सुद्धा, म्हणजे या महिन्यात फ्रेशर पार्टी सुद्धा असतात किंवा ऑगस्टमध्ये असतात. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या फ्रेशर पार्टीसाठी तुम्ही कॉलेज गोईंग स्टुडंट असाल, एखादी पार्टीवेअर साडी हवी असेल तर नक्कीच हे तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. याची प्राइस काय आहे?
याच्यामध्ये माझ्याकडे 800 पासून तर 1500पर्यंत स्टार्टिंग रेंज आहे.
ओके.
ही 1500 पर्टिक्युलरली ही 1500 आहे, पण आपल्याला 800 पासून याच्यात कलेक्शन काफी मिळून जाईल. तर हे पण एक कलेक्शन वाईज डिफरंट आहे, साडीचं लुक पण छान आहे. हे पण एक फॅब्रिक वाईज व्हेरिएशन आहे, चेंज आहे.
छान. या सगळ्या साड्यांमध्ये संपूर्ण वर्क केलेलं आहे. याचं कापड कोणतं आहे या साडीचं?
हे लायक्रा सिफॉन आहे, नवीन फॅब्रिक आहे.
ओके.
तर कॉम्बिनेशन पण छान आहे, कलर वाईज पण खूप डस्टी पिंक असा कलर आहे.
सुंदर डस्टी पिंक असा कलर आहे.
याच्यामध्ये 7 ते 8 कलर अवेलेबल असतात आपल्याकडे नेहमी.
याची प्राइस काय?
ही आहे 1500 रुपये.
ओके. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी मला मागच्या व्हिडिओमध्ये फीडबॅक दिला होता की प्रत्येक साडीची प्राइस नाही सांगितली, त्यामुळे सखी फॅमिलीचा माझ्या फीडबॅक मी लक्षात ठेवलाय आणि या व्हिडिओमध्ये मी मेक शुअर केलंय की प्रत्येक साडीची प्राइस तुम्हाला कळतीये. सो येस, नेक्स्ट कोणती आहे साडी?
नेक्स्ट हे बनारसी सिल्क साडी आहे. हे पण आता खूप युनिक आहे, कलर वाईज युनिक आहे, डिफरंट आहे,
ओके, हा पण कलर खूप सुंदर आहे, वाईन कलर आहे.
वाईन कलर आहे.
येस.
याचं कलेक्शन वाईज पण खूप छान आहे.
वाह, याचा पदर खूप सुंदर आहे.
हे बघ.
हा पदर आहे ना?
जी
एकदम भरलेला पदर आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे. ह्याच्यात पण एक कलर आहे ना पूर्ण साडीमध्ये?
हो, याच्यात वन कलर पण आहे, याच्यात कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्टही मिळून शकेल आपल्याला.
याची प्राइस काय?
ही 2000पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके.
डिफरंट आपली चॉईस प्रमाणे आपल्याला मिळून जाईल. 2000 आहे, 2200 आहे, 2500 आहे, म्हणजे डिफरंट डिफरंट कलेक्शन मिळून जाईल आपल्याला.
सुंदर आहे ही साडी. कलर आणि डिझाईन्स आणि
हो हो, जी हा, जी हा. ह्याच्यामध्ये पण हे वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळ्या कलेक्शन आपल्याला बघता येतील बनारसीमध्ये.
सुंदर आहे. याची प्राइस सेम आहे का?
नाही, ही थोडीशी हेवी रेंज आहे. ही थोडीशी 3000, 5000, 4000 ही रेंज आहे.
हां. अच्छा. पूर्ण भरलेली साडी आहे. कोणतंही लग्न वगैरे जर तुम्हाला अटेंड करायचं असेल किंवा तुमच्या घरी कोणतं महत्वाचं फंक्शन असेल तर त्यासाठी उत्तम ऑप्शन आहे.
हो,
पूर्ण भरलेली साडी आहे. छान तुम्हाला हेवी आणि असा रॉयल लुक मिळणार आहे.
पूर्ण भरलेलं आहे.
याचा कलर पण एकदम रॉयल आहे. खूप सुंदर.
लाईट वेट आहे, प्युअर फॅब्रिक आहे. वर्कमॅनशिप बघा त्याची एकदम किती युनिक आहे.
हो. जे काम केलेलं आहे ना ते एकदम सुंदर आहे आणि त्याची क्वालिटी खूप उत्तम आहे. ही पण बनारसी.
हो, हे पण बनारसी सिल्क साडीज आहे.
ओके.
हो, याचाही कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे.
सुंदर आहे. वा, हा पण कलर खूप छान आहे. ही पण बनारसी साडी आहे.
जी हा, हे पण सर्व बनारसी.
याची रेंज काय आहे दोन्हीची?
ही दोन्ही ही 6000 आहे.
ओके.
ही थोडीशी हायर रेंज आहे.
अच्छा.
ही 9000 समथिंग आहे. याचं पण काम वगैरे बघा किती खूप छान.
अच्छा. इथे तर संपूर्ण खड्यांचं काम आहे ना?
जी हा, जी हा.
हा कलर सुद्धा एकदम असा पिंक आहे, फुशिया पिंक किंवा एकदम असा पॉप होणारा पिंक कलर आहे. त्यामुळे तुम्हाला असे छान ब्राईट कलर्स आवडत असतील तर हा ऑप्शन नक्की तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. अजून काय काय कलेक्शन आहे?
हां, त्याच्यामध्ये हे एक डिझायनर कलेक्शन आहे आपल्याकडे.
ओके.
ते हेवीमध्ये पार्टी लुक वगैरे असं किंवा काही असं युनिक कलर वगैरे पाहिजे असेल आपल्याकडे तर ते पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सुंदर आहे. हा पण कलर खूप छान आहे. पर्पल लॅव्हेंडर कलर आहे हा आणि याच्यासोबत पिंक पण आहे. पिंक कलरची फुलं आहेत, त्यामुळे खूप वेगळं आणि युनिक असं कॉम्बिनेशन आहे.
त्याचा ब्लाऊज पण सुंदर आहे. ब्लाऊज पण हेवी ब्लाऊज आहे.
अच्छा. ओके.
हेवी ब्लाऊज लुक आहे याला. डिझायनर ब्लाऊज आहे असं. नेकलाईन दिले आहे, Fancy look दिलं आहे.
वा. okay. याची प्राइस काय?
ही 6000 रुपीज स्टार्टिंग रेंज आहे.
6000. ओके.
6000 आहे. डिफरंट डिफरंट रेंज आहे त्याच्यामध्ये.
वा.
तर हे पण एक वेगळा प्रकार आहे.
हा प्रकार ऍक्च्युली वेगळा आहे.
येस,
इथे मध्ये थोडी वेगळीच डिझाईन आहे ही.
एम्बॉसिंग डिझाईन आहे त्याच्यात, सेल्फ डिझाईन केलेली आहे त्याच्यात आणि फॅन्सी बॉर्डर बनवलेली आहे त्याच्यात.
हा. आणि येस, हे कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. आता पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे याला.
ओके.
पण ही डिझायनर कॉन्सेप्ट साडीज आहे.
सुंदर आहे. वा. साडीचा जो कलर आहे ना तो येल्लो आहे आणि थोडासा सटल आहे, पण त्यांनी जो ब्लाऊज आहे त्याचा जो कलर आहे तो खूप ब्राईट आहे, त्यामुळे ते कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतंय.
पण पूर्ण सोरस्की वर्क आहे.
सुंदर आहे ही साडी.
हे वर्क वाईज डिफरंट आहे, फॅन्सी फ्युजन आहे, एकदम युनिक साडीज आहे.
हा प्रकार सुद्धा वेगळाच आहे आणि इथे किनार बघा तुम्ही, किनारीला यांच्या जो काठ आहे त्याला संपूर्ण डायमंडचं किंवा खड्यांचं असं वर्क आहे. मध्ये साडीला सुद्धा संपूर्ण वर्क आहे आणि पदर तर खूप पूर्ण भरलेला आहे. खूप सुंदर आहे. याचं कापड कोणतं आहे काका?
हे पण सिल्क आहे, बँगलोर सिल्क आहे.
ओके.
विथ त्याच्यावरती वर्क बनवून घेतलेलं आहे आपण.
खूप सुंदर आहे. ही वेगळीच साडी आहे. मी पहिल्यांदा असं काहीतरी बघते. याची प्राइस काय आहे?
ही 7000 रुपीज आहे.
ओके. खूप सुंदर आहे.
त्याचप्रमाणे हे पण एक कांजीवरम सिल्क आहे, कांजीवरम सिल्क साडीज आहे, जे रेखा स्टाईल साडीज आहे.
अच्छा. अच्छा, रेखा स्टाईल साडी.
हां, हे सगळं युनिक कलर कॉम्बिनेशन आहे.
सुंदर. वा.
याच्यामध्ये पण कलर वगैरे आपल्याला अवेलेबल आहेत.
याची प्राइस काय?
ही 3500 रुपीज.
ही साडी अशी साऊथची, कांजीवरम म्हटल्यावरती साऊथ साडी आहे ही, बरोबर.
South look आहे, साऊथ लुक आहे.
हे पण कलर कॉम्बिनेशन वेगळंच आहे, छान आहे. अजून काय काय कलेक्शन आहे?
माझ्याकडे आता स्पेशली मी readymade nauvari saree आपल्याला कलेक्शन दाखवून देतो.
वा.
एक युनिक कलर कॉम्बिनेशन आहे.
ओके. आणि मस्त.
स्पेशली आम्ही ओकेजन वाईज आपल्याला जसं पाहिजे तसं बनवून देतो आपण.
ओके. अच्छा, सो तुम्ही कस्टमाइज करून देता का nauvari saree?
येस, कस्टमर वाईज पण करून देतो आणि आपल्याला जर रेडी टू वेअर पाहिजे तर ते सेम मिळून जाते.
ओके. मग या वेगवेगळ्या साइजेसमध्ये अवेलेबल असतात का?
वेगवेगळ्या सायजेसमध्ये, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये आपल्याकडे अवेलेबल असतात नेहमी.
ओके. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहे हे.
त्याच्यामध्ये हे एक वेगळं अजून एक डिझाईन दाखवतो मी तुम्हाला, 2-3 डिझाईन मी तुम्हाला.
याची प्राइस रेंज काय म्हणालात तुम्ही?
हे 2000 2200 पासून आपल्याकडे अवेलेबल येतील सर्व.
ओके.
2200, 3000, डिफरंट पॅटर्नवरती डिफरंट असते.
ओके. आणि समजा जर मला nauvari saree शिवून हवी आहे आणि मी तुम्हाला साडी दिली माझ्यातर्फे, तर तुम्ही माझ्या साईजची वगैरे शिवून मिळते का इथून?
हां. हो, शिवून मिळते, शिवून वगैरे मिळते.
मग
आपल्या मेजरमेंटप्रमाणे शिवून देतो आपण.
ओके. मग त्याचं काय एक साधारण प्राइस असेल?
डिफरंट 500 to 800 पर्यंत शिलाई वगैरे आहे त्याची.
ओके.
डिफरंट जसं आपण पॅटर्न बनवतो तशावरती त्याची प्राइस रेंज
ओके. म्हणजे बेसिकली तुम्ही इथून विकत सुद्धा घेऊ शकता, ज्या यांच्याकडे ऑलरेडी साड्या अवेलेबल आहेत त्या, किंवा मग तुम्हाला जर एखादी साडी त्यांना द्यायची असेल आणि त्या साडीपासून तुम्हाला nauvari saree शिवून घ्यायची असेल तर तसाही ऑप्शन इथे अवेलेबल आहे.
जी अवेलेबल आहे.
त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ती साडी शिवून सुद्धा घेऊ शकता किंवा मग इथली readymade साडी सुद्धा घेऊ शकता. सो अशा प्रकारे प्रसिद्धी साडी LLP या साड्यांच्या दुकानामधलं सुंदर साड्यांचं कलेक्शन आपण पाहिलंय. इथे कांजीवरम, बनारसी या साड्यांचं सुंदर कलेक्शन तर आहेच, त्याचसोबत आपल्या मराठमोळ्या साड्यांचं सुद्धा उत्तम कलेक्शन आहे. आणि इकडची सर्वात बेस्ट गोष्ट म्हणजे इथे सुंदर पद्धतीने तुम्हाला नऊवारी साड्या शिवून सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे आता फेस्टिव्ह सीझनसाठी किंवा आता मंगळागौर सुद्धा सुरू होतील, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला nauvari saree जर विकत घ्यायची असेल किंवा आपल्या मराठमोळ्या साड्या विकत घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट करू शकता. शॉपचा जो ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केला असेल. सो येस, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. इकडचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.